हाय, हॅलो, नमस्कार. तर कसे आहात सगळे? तर आज मी तुमच्यासोबत देवपूजेचा व्हिडिओ शेअर करते आहे. तर त्या दिवशी मी तुम्हाला कलशाची स्थापना दाखवली आणि मी कलश मंगळवारी आणि शनिवारी बदलते. त्याच्यामधले जे पानं असतात ना ते थोडेसे पिवळसर पडतात, त्याच्यामुळे दोन हप्त्यातून दोन तीन वेळेस आपण जर कलश नेहमी बदलवत राहिलो तर कलशातले पाणी पण खराब होत नाही आणि कलश पण सो चांगला राहतो. त्याच्यामुळे मग मी दोनदाच बदलवते. नंतर मग मी देवघरामध्ये कवड्या ठेवलेल्या आहे आणि कासव ठेवलेला आहे. तर त्या कास कासव आणि कवड्यांच्या खाली मी तांदूळ ठेवते आणि नंतर मग ते कवड्या आणि कासव ठेवते. नंतर मग इथे श्रीयंत्राची पूजा पण करून घेतली आणि नंतर कमळगठ्ठ्याची जी माळ होती ती पण त्याच्यावर ठेवली. नंतर गजानन महाराजांच्या मूर्तीला पण अभिषेक करायचा होता, तो पण करून घेतला आणि सर्व देव पण उजळायचे होते, सर्व देव उजळून घेतले आणि नंतर मस्त छान असं प्रसन्न देवघर झालं होतं, कारण की देव उजळल्यानंतर खूप सुंदर आणि छान दिसत होते. सर्व देवांना फुलं होती, फुलं वाहून घेतली. खूप छान महाराजांची मूर्ती मस्त दिसत होती. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? बाय.